पंखा, खुर्ची, गादी, बल्ब, मासा आणि हसीनाची साडी सुद्धा या सगळ्या गोष्टींवर बांगलादेशवासियांनी डल्ला मारलाय. मोठ्या प्रमाणावर झालेल्या हिंसक निदर्शनानंतर sheikh hasina यांनी पंतप्रधान पदाचा राजीनामा दिला आणि थेट भारतात आल्या. इथं त्यांना सुरक्षित स्थळी ठेवण्यात आलंय. पण सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार बांगलादेश लष्करानं sheikh hasina यांना देश सोडण्यासाठी केवळ पंचेचाळीस मिनिटांचा वेळ दिला होता आणि त्यामुळंच हसीना आपली बहीण शेख रिहानासोबत पंतप्रधान निवासस्थानातून बाहेर पडल्या तेव्हा त्यांच्याकडे फक्त चार सुटकेस होत्या. मात्र sheikh hasina देश सोडून गेल्यानंतर पंतप्रधानांच्या निवासस्थानात जे घडलं ते आश्चर्य करणारं होतं. पंतप्रधानांच्या निवासस्थानातील फोटो आणि व्हिडिओज हे आता व्हायरल होत आहेत. sheikh hasina गेल्याची बातमी आंदोलकांना समजताच त्यांनी पंतप्रधानांचं अधिकृत निवासस्थान असलेल्या गणभवनच्या गेटवर धडक दिली आणि थेट आत प्रवेश केला. सोशल मीडियावर फोटोंमध्ये आंदोलक हे निवासस्थानाच्या आत दिसतायत. काही जण पंतप्रधानांच्या बेडरूममध्ये बेडवर देखील लोळतायत. काही आंदोलक कार्यालयाच्या आत टेबलांवर बसून फोटो काढताना आणि फायली फेकताना दिसले. इतकंच नाही तर या आंदोलकांनी पंतप्रधानांच्या निवासस्थानातून सामानाची चोरी करायला देखील सुरुवात केली. अनेक व्हिडिओज समोर येत आहेत ज्यात पंतप्रधानांच्या निवासस्थानात घुसलेले बदमाश हे पंखा, खुर्ची, आरो प्युरिफायर, गादी आणि एक किटली देखील हिसकावून नेताना दिसले. काहींनी पीएम हाऊसमध्ये पाळलेले प्राणी आणि मासे देखील नेले. एका आंदोलकानं जिवंत बदक पकडला तर त्याच्या साथीदारानं बल्ब चोरला. हसीनाच्या घरातून मोठा मासा चोरून हा आंदोलक फरार झालाय. तर टेबल, खुर्च्या आणि इतर सामानाचं तर विचारूच नका. sheikh hasina भारतीय साड्यांच्या प्रेमासाठी प्रसिद्ध आहेत. आंदोलकांनी त्यांच्या साड्या नेसल्या आणि इतर कपडेही चोरले. यानंतर आंदोलकांनी ढाका इथल्या बंगबंधू स्मारक संग्रहालयाला आगही लावली. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये बांगलादेशला पाकिस्तानपासून स्वातंत्र्य मिळालं आणि तेव्हा त्याचं नेतृत्व शेख मुजीबुर रहमान यांच्याकडे होतं. पाच ऑगस्टला त्यांची मुलगी sheikh hasina यांच्या विरोधात आंदोलक रस्त्यावर उतरले असता त्यांनी मुजीब यांचा पुतळाही फोडला. बांगलादेशच्या इतिहासात हे चित्र कायमचं नोंदवलं गेलंय. बांगलादेशात sheikh hasina सलग पंधरा वर्ष सत्तेत होत्या. मात्र गेल्या महिन्यात विद्यार्थ्यांनी देशातील नोकऱ्यांमधील आरक्षणाविरोधात आंदोलन सुरू केलं आणि ज्याचं लवकरच हसीना हटाव आंदोलनात रूपांतर झालं. सोमवारी पाच ऑगस्टला त्यांच्याकडून सत्ता हिसकावण्यात आल्यानंतर पंतप्रधानांना देश सोडून जाण्यास भाग तर पाडलंच, पण विरोधकांनी थेट पंतप्रधानांचं निवासस्थान गाठलं आणि तिथंही बांगलादेशचा ध्वज फडकवण्यात आला. Bureau report, Lokmat dot com. बांगलादेशवासियांच्या या वर्तणुकीवर तुम्हाला काय वाटतंय? आंदोलकांच्या आणि बांगलादेशवासियांच्या या वर्तणुकीवर तुम्हाला काय वाटतंय? कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.